आणि चांगल्या विचाराचे लोक उद्याच्या नगरपालिकेमध्ये असतील किंवा महापालिका असेल जिल्हा परिषद असेल त्या ठिकाणी निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी एका विचाराचे लोक एकत्र आल्यानंतर एक शक्ती आमची वाढेल या उद्देशानं आमची आम ही युती किंवा आमची आघाडी भरलेली आहे त्यामुळं ही बैठक आता जेव्हा आजची पत्रकार परिषद आयोजित केली आणि मला खात्री आहे की आमची दोन्ही शक्ती एकत्र आल्यानंतर उद्याच्या या निवडणुकीला निश्चितपणानं काँग्रेस पक्ष आणि वंचित आघाडी आमची सर्व एका विचाराला घडल्यानंतर निश्चितपणे सर्वच लोकांना आव्हान करू इच्छितो की आमचा विचा, हा विचार काँग्रेस पक्षाचा विचार आणि वंचित आघाडीचा विचार एकत्र घेऊन आम्ही आता पुढे जाणार आहोत आणि निश्चितपणानं त्या विचाराला लोक साथ देतील आणि आम्हाला आमच्यावर विश्वास ठेव आम्हाला सत्ता काँग्रेस पक्षाच्या किंवा वंचित आघाडीच्या आमच्या धोकाच्याही संयुक्त प्रयत्नामधून सत्ता स्थापन करून आम्हाला प्रामाणिकपणान गरिबाची सेवा या ज्या काही विकासाचे काम असतील ते करायचे आहे आणि त्या संदर्भामध्ये आम्ही सत्ता मागतोय सत्ता मागतो म्हणजे आमच्यासाठी नाही गरिबाच्यासाठी जे काही काम असतील ते कामं आपल्याला करायचे आहे सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याचं काम दोन्हीही आघाडीच्या माध्यमातून आम्हाला करायचं आहे आणि ते आम्ही करू एवढंच आपल्याला आयमित्तानं सांगतो आणि यापेक्षा दुसरा काय आमचा काही विचार वेगळा राहू शकत नाही आता आम्ही हे जोडी आहे ते न तुटणारी आमची आघाडी आहे ही आघाडी म्हणजे पक्की प्रामाणिकपणानं एकोण विश्वास ठेवून दोन आम्ही काय घेऊन आम्ही एकोणेकाचा विचार एकोणेकाला प्राधान्य म्हणजे एकोणकाला देऊन घेऊन चर्चा करून आम्ही विचारांचे जवान जवाण करून ही आघाडी केलेली आहे त्यामुळे या आघाडीमध्ये आता काही बदल होणार नाही आणि निश्चितपणानं कोण काय बोललं कोण काय झालं मागे कुठल्या तरी माध्यमातून आपल्या काही गोष्टी झाल्या असतील पण तसं काही होणार नाही यापुढे आम्ही सर्व मिळून सर्वच निवडणुका निश्चितपणाने खांद्याला खांद्याला लावून आम्ही एका विचाराला जाऊन एवढं आपल्याला आजच्या या आपल्या घरपर्श आपल्याला सांगतो आपण आला